स्वातंत्र्यवीर Savarkar राष्ट्रीय स्मारक समिती आणि hindu janjagruti समितीतर्फे आज परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज अमृत महोत्सव सन्मान सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व मान्यवर, स्वातंत्र्यवीर Savarkar आंनी चेतवलेल्या जाज्वल्य हिंदुत्वाचा वारसा आपण सर्वांनी पुढे नेण्याची आज गरज आहे आणि हाच वारसा स्वामी गोविंदगिरी महाराजांनी त्यांच्या 17व्या वर्षापासून जपला आहे. पूर्वाश्रमीच्या आचार्य किशोरजी व्यासांचा श्री गोविंददेव गिरीजी महाराज होईपर्यंतचा जीवन प्रवास तुम्हा आम्हा सर्वांसाठी आदरणीय आणि अभिमानास्पद आहे. म्हणूनच त्यांच्या या आयुष्यभराच्या तपस्येचा गौरव करणं हे आमच्यासाठी गौरवास्पद ठरलं आहे. हिंदू धर्माची पताका खांद्यावर वाहणाऱ्या स्वामीजींचे श्रीमद भागवत, रामायण, महाभारत आणि आध्यात्मिक विज्ञानावरील प्रवचन प्रसिद्ध आहे. सरस्वतीचा आशीर्वाद लाभलेल्या स्वामींकडून हिंदू धर्माचे कार्य विश्वव्यापी स्वरूपात अधिक व्यापक स्तरात होत राहणारच आहे. स्वामीजींचे कर्तृत्व, नेतृत्व, संतत्व, श्रेष्ठत्व, विद्वत्व आणि भक्तिलीनत्व आणि आचार्यत्व स्वयंसिद्ध आहे. राजसत्ता आणि धर्मसत्ता यांना एकाच मंचावर आणण्याचे अद्भुत कार्य स्वामी गोविंददेवजी गिरीजी यांनी केलेले आहे. अयोध्येतील राम लल्लाची प्राणप्रतिष्ठा परमपूज्य स्वामी गोविंद गिरीजी यांच्यामुळे शक्य झालेली आहे. स्वामीधीनिष्ठ दुःखापासून अलिप्त इंद्रिय निग्रह असणारे असे परमपूज्य स्वामी आहेत. कांची कामाकोटी पीठा अध्यक्ष जगद्गुरू शंकराचार्य श्री विजयेंद्र सरस्वती महाराजांनी संपूर्ण कार्यक्रमाला 7 दिवस उपस्थित राहून आशीर्वाद दिले. यातूनच परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांची महती लक्षात येते. आज या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले म्हणून मी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो. यापूर्वी वक्त्यांनी सांगितलं की या स्वातंत्र्यवीर स्मारकात हा कार्यक्रम होतोय, परंतु माझ्या खासदार म्हणून मला आज हा भाग्यशाली क्षण आहे की दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या माझ्या मतदारसंघात हा कार्यक्रम होतोय. त्यामुळे हा भाग्यशाली क्षण माझ्या दृष्टिकोनातून आहे. आणि मी स्वामीजींना हीच प्रार्थना करतो की आम्हाला आपण आशीर्वाद द्यावे, त्या आशीर्वादरूपी शक्तीने आम्ही राष्ट्रसेवा करू. धन्यवाद.